नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय सहकार, प्रकरण तिसरे, सहकारी संस्थांचा आयुक्त व निबंधक. आपण या प्रकरणाचा स्वाध्याय अभ्यासत आहोत. या प्रकरणामधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न तिसरा आणि प्रश्न चौथा अभ्यासणार आहोत. प्रश्न तिसरा आहे स्वमत लिहा किंवा उपयोजनावर आधारित प्रश्न आणि प्रश्न चौथा आहे फरक स्पष्ट करा. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न तिसरा, स्वमत लिहा किंवा उपयोजनावर आधारित प्रश्न. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, सहकार आयुक्त व निबंधक हा सहकारी संस्थेचा निर्माता, पालनकर्ता किंवा विसर्जक असतो. तुम्हाला काय वाटते याविषयी? तर उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे, कारण सहकारी संस्थांची नोंदणी या कार्यास सहकारी संस्थांची निर्मिती म्हणतात. सहकारी संस्थाविषयक विकासात्मक कार्य करणाऱ्या व्यक्तीस संस्थेचा पालनकर्ता म्हणतात. दोषी संस्थांविरुद्ध कारवाई करणे, त्यांना वेळोवेळी समज देणे आणि अखेरीस त्यांचे विसर्जन करणे या कार्यास संस्थेचे विसर्जक म्हणतात. सहकारी संस्थांविषयीच्या या तिहेरी भूमिकेवरून सहकार आयुक्तांना सहकारी संस्थेचा निर्माता, पालनकर्ता किंवा विसर्जक म्हणतात. दुसरा प्रश्न आहे, सहकार आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असावा. उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे, कारण सहकारी संस्थांच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठीच राज्य सरकारद्वारा सहकार आयुक्त व निबंधकाची नेमणूक करण्यात आलेली असते. निबंधक आपली जबाबदारी पार पाडताना दंडात्मक कारवाई करतो. आवश्यक असेल तेव्हा संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासकाची नेमणूक करणे या बाबी अपेक्षित असतात. सहकारी संस्थेच्या नोंदणीपासून तिचे विसर्जन होईपर्यंतच्या प्रत्येक व्यवहारावर त्याचे नियंत्रण असते. त्यासाठी विविध प्रकारची माहिती, सांख्यिकी तपशील आणि अहवाल त्याच्याकडे सादर केले जातात. त्यात दिरंगाई झाल्यास संचालकांना जाब विचारण्याचा अधिकार त्यास असतो. सहकारी संस्थेच्या आर्थिक व्यवहारांची तपासणी करण्यासाठी तो शासकीय अंकेक्षकाची नेमणूक करतो. अंकेक्षकाच्या अहवालाच्या आधारे अकार्यक्षम संस्थांविरुद्ध तो कारवाई करतो. तिसरा प्रश्न आहे, राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्त्वाची असते. उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे, कारण सहकारी संस्थेच्या प्रगतीविषयी त्याला आस्था असते. अडचणीच्या काळात मित्राप्रमाणे तो संस्थेस सहाय्य करतो. सहकार आयुक्त व तत्त्ववेत्ता असतो, कारण त्यास सहकारविषयक कायद्यातील तरतुदी व सहकाराच्या तत्त्वांची परिपूर्ण माहिती असते. तो सहकारी संस्थाविषयक कायद्यात करावयाच्या सुधारणांविषयीचा सल्ला राज्य सरकारला देतो. सहकार आयुक्त हा सहकारी संस्थांचा मार्गदर्शकही असतो. सहकारविषयक कायद्यातील तरतुदी आणि अधिनियमातील तरतुदींबाबत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना, अधिकारी व कर्मचाऱ्यांना आणि सभासदांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे उपक्रम हाती घेतो. त्यांच्या शिक्षण व प्रशिक्षणाचे कार्यक्रम आयोजित करतो. तसेच व्यावसायिक बाबतीत संस्थेस मार्गदर्शन करतो. अशा प्रकारे प्रश्न तिसरा स्वमत लिहा किंवा उपयोजनावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहून आपण प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा. फरक स्पष्ट करण्यासाठी प्रश्न दिला आहे अध्यक्ष आणि सहकार आयुक्त व निबंधक यामध्ये आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे. तर व्यवस्थित तक्ता आखून घ्यायचा आहे आणि मुद्देसूद फरक स्पष्ट करायचा आहे. एका बाजूने अध्यक्ष लिहायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सहकार आयुक्त व निबंधक लिहायचा आहे. तर अध्यक्ष यामध्ये पहिला मुद्दा आहे अर्थ. अध्यक्ष म्हणजे नेमकं त्याचा अर्थ काय होतो? तर अध्यक्ष हा सहकारी संस्थेचा प्रमुख असतो. आणि सहकार आयुक्त व निबंधक यामध्ये पहिला मुद्दा आहे अर्थ. सहकार आयुक्त व निबंधक हा राज्यातील सर्व सहकारी संस्थांचे प्रमुख असतात किंवा प्रमुख असतो. अध्यक्ष यामध्ये दुसरा मुद्दा आहे निवड किंवा नियुक्ती. अध्यक्षाची निवड सहकारी संस्थेच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य करतात. आणि सहकार आयुक्त व निबंधक यांची निवड किंवा नियुक्ती कोण करते? तर त्यामध्ये दुसरा मुद्दा आहे सहकार आयुक्त व निबंधकाची नेमणूक राज्य सरकारद्वारा करण्यात येते. अध्यक्ष यामध्ये तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र व अधिकार. अध्यक्षाचे कार्यक्षेत्र व अधिकार काय असतात? तर अध्यक्षाचे कार्यक्षेत्र व अधिकार एका विशिष्ट सहकारी संस्थेपुरते मर्यादित असतात. सहकार आयुक्त व निबंधक यामध्ये तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र व अधिकार. संपूर्ण राज्यातील सहकारी संस्था हे त्यांचे कार्यक्षेत्र असते. त्यांच्यावर नियंत्रण गाजवण्याचा त्यास अधिकार असतो. आणि अध्यक्ष यामध्ये चौथा मुद्दा आहे नोंदणीचा अधिकार. अध्यक्षास सहकारी संस्थेच्या नोंदणीचा अधिकार नसतो. आणि सहकार आयुक्त व निबंधक यामध्ये चौथा मुद्दा आहे नोंदणीचा अधिकारच. तर सहकार आयुक्त व निबंधकाला सहकारी संस्थेच्या नोंदणीचा अधिकार असतो. अशा प्रकारे अध्यक्ष आणि सहकार आयुक्त व निबंधक यामध्ये आपण फरक स्पष्ट केला आहे. परीक्षेमध्ये अशाच प्रकारे जर आपण फरक स्पष्ट केला तर 4 गुणापैकी आपल्याला 3 किंवा 3.5 गुण नक्की मिळतात. 4 गुणासाठी हा फरक स्पष्ट करा बोर्ड परीक्षेमध्ये विचारला जातो. या ठिकाणी आपण पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 60 वरील काही महत्त्वाच्या संज्ञांचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे नेमकं काही शब्द दिलेले असतात त्याचा अर्थ बघणार आहोत. सहकार आयुक्त व निबंधक ही जी संज्ञा आहे त्याचा अर्थ बघा. सहकार आयुक्त व निबंधक म्हणजे काय, तर सहकारी संस्थेची नोंदणी, मार्गदर्शन व त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य पातळीवर शासनाकडून नियुक्त केलेला अधिकारी, त्याला सहकार आयुक्त किंवा निबंधक म्हणतात. दुसरा आहे विभागीय सहनिबंधक. राज्यातील सहकार चळवळीचे विभागीय स्तरावर नियंत्रण करणारा अधिकारी. त्यानंतर तिसरा आहे जिल्हा उपनिबंधक. जिल्हा स्तरावर सहकारी संस्थांची नोंदणी व त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारा अधिकारी. त्यानंतर आहे चौथं सहाय्यक निबंधक. तालुका पातळीवर सहकारी संस्थांचा प्रमुख नियंत्रक अधिकारी. आणि पाचवा आहे पोटनियम किंवा उपविधी. सहकारी संस्थेचे अंतर्गत कामकाज व व्यवस्थापनासंबंधी तयार करण्यात आलेल्या नियमांचा संच, त्याला पोटनियम किंवा उपविधी म्हणतात. अशा प्रकारे वर्ग 12वी विषय सहकार प्रकरण तिसरे यामधील प्रश्न तिसरा आणि प्रश्न चौथा तसेच काही महत्त्वाच्या संज्ञा आपण अभ्यासल्या आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.